चौदार तळ्याचा सत्याग्रह वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रायगड जिल्हा महाड या ठिकाणी चौदार तळ्याचा सत्याग्रह पाण्याच्या एका एका घोटासाठी समाजाला वारंवार लागलं आणि मग आज म्हणता येईल आपल्याला की बाबा आपण खातो तो घास मोकळा घेतो तो श्वास बा भीमा तुझ्या जन्मामुळे जखडबंद साकळदंड दंड तता तथा तुटले तू तु ठोकताची दंड झाली गुलाम सारी मोकळे बा भीमा तुझ्या जन्मामुळे बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक विद्रोह बाबासाहेब आंबेडकर म्हणजे क्रांती बाबासाहेब आंबेडकर म्हणजे समानतेसाठी लढणार एक तुव, तुव, एक धुरंधर नेतृत्व कर्तृत्व इतिहासातलं आगळं वेगळं अक्षरात लिहिलेलं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला प्रथमता अभिवादन मुख्य गोष्ट पहा शाळेमध्ये असताना शाळेमध्ये वारंवार बाहेर बसून शिकावं लागलं आपल्याला शाळेमध्ये जात असताना माय दोनदा गालावरून हात फिरवायची आपण बाहेर कुठं शिकायला गेलो तर वारंवार लोकांच्या नादी लागू नको वारं टाइम टू टाइम जेव्हा जाय पण दोन वर्षाचे असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आई वारलेली आहे <coughs> वडील शासकीय सेवेमध्ये आहेत त्यानंतर आत्या जी पालन आहे पोषण एवढे चटके विचार करा कोण रे तुमची काळजी घ्या तुम्ही जेवलात का आणि मग कित्येक वेळा उपाशी राहावं लागलं कित्येक वेळा बिना पाण्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना झोपावं लागलं उदाहरण पाहिलं असेल की बडोदा संस्थानामध्ये नोकरी करताना बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्येक कॅबिनमध्ये लोकांनी चहा पाणी दिले पण बाबासाहेब आंबेडकरांच्या कॅबिनमध्ये कधी चहा गेला नाही पाणी गेला नाही त्याही ठिकाणी जातीयतेचे झटके सहन करावे लागले शाळेमध्ये शिकत असताना अस्पृश्याचे लेकर कुठंतरी वेगळ्या लाईनमध्ये असायचे आणि त्यांना पाणी लांबून वाघण्यासाठी एक चप्रासी असायचा तो जर टाइम आला तर पाणी भेटायचं नाही भेटलं तर चटणी सोबत खाल्लेली भाकर तसाच घास तो गिळावा लागत होता आणि त्याही वेळेत बाबासाहेबानं बिना पाण्या वाचून संघर्ष चालू ठेवला पाणी तिथेही भेटलं नाही असं करता करता एकोणीसशे चोवीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भारतामध्ये लंडन या शिकाणू ठिकाणी शिकून इथं आले इथं येत असताना देखील लक्षात घ्या एका डमनीवाल्यानं बाबासाहेबाला जात विचारली आणि जात विचारून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डमनी मधून देखील खाली उतरविलं बॅरिस्टर डीएससी एस सी एल एल एम एस सी अशी जगातली कुठली पदवी नाही त्या पदवीला गवसणी घालण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं त्या परदेशामध्ये कोणी बाबासाहेबारली नाही मात्र या देशात बाबासाहेब विचारून डमणीतून काढून द्यावा लागलं जमनीतून काढून दिलं एवढंही दुःख सहन करून आपल्या बापानं मद्रास हायकोर्टाचं उच्च न्यायालयाचं न्यायाधीश पद न स्वीकारता पहिल्यांदा बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली राजश्री शाहू महाराजांकडून जे काही पैसे भेटले त्या पैशात माता रमाईला त्यांनी साडी चोळी केली नाही स्वतःसाठी काही आगळं वेगळं घरबीर बांधलं नाही त्याच्यातून आपल्या अस्पृश्य लोकांच्या मागण्या मांडण्यासाठी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं तर मुकनायकाची सुरुवात केली एवढं होऊन देखील या पाण्यासाठी झगडावं लागतं निसर्गदत्त कुठल्याही वस्तूवर मानवतेचा समान अधिकार आहे हे पटवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाबा आम्हाला पाणी मिळत नाहीये स्थानिक गावामध्ये तुम्हाला पाणी संदण्याचा अधिकार नव्हता त्यानंतर पाणी शिंदायला गेले तिथे डोके फुटायचे गावात आपली पंगत वेगळी बसायची आणि समानतेची नांदी या भारतामध्ये पेरवायची म्हणून वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगड स्वाभिमानाचं प्रतीक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याची राजधानी रायगड आणि आंबेडकरांनी समतेच पहिल्यांदा जे फुकलं ते पण लक्षात लक्षात जिल्ह्यात त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर गेले लोकांनी सो पाच पाच रुपये आणले पाच हजार लोक जमले स्थानिक लोकांनी लाठीचार्ज केला कोणी रस्त्यात जाऊ देत नव्हतं बाबासाहेबांनी सांगितलं कोणी हात उघारायचा नाही आपल्याला असंततेच्या मार्गावर एक आगळी वेगळी क्रांती करायची जर बाबासाहेबांनी काही आगळं वेगळं करण्याचा प्रयत्न केला असता तर त्या ठिकाणी रक्तरंजित इतिहास झाला असता पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथंही म्हणावं लागेल की खरे अहिंसेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक घोट पाणी पेलं आणि आपल्या भारतातल्या ज्यांच्यावर अन्याय होतो अत्याचार होतो त्या लोकांकडे पाहिलं आणि बायाकडे पाहून सांगितलं बायांनो आता हातातली काठी आणि गुडघ्याभर गुडघ्यावर गुंडाळलेलं लुगडं ही आहे ही ओळख आपल्याला मिटवायची आहे म्हणून आपल्या लेकरांना स्वच्छ ठेवा आणि तुम्ही पण हे लुगडे पायघळ म्हणजे घोट्यापर्यंत येतील अशा पद्धतीने नेसा लेकरांना स्वच्छ ठेवा आणि हातातली काठी फेकून द्या कारण आस्पृश्यांची ही ओळख आपल्याला मिटवायची आपण पण माणसं आहोत आपल्याला माणसाप्रमाणे जगता आलं पाहिजे म्हणजे हे होतं खरं त्या ठिकाणी अस्पृश्यतेच्या समर्थनार्थ मानवतेच्या कल्याणासाठी फुकलेलं रणसिंग आणि मग त्या ठिकाणी कुठलाही रक्तरंजित क्रांती न होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याचा सत्याग्रह केला बाबासाहेब आंबेडकरांनी एक घोट पाणी पिलं तहानलेल्या पाखरांवर तुम्ही कसे उपकार केलेस एक कोंजळ पिलात पण सारे तळे चौदार केलेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज आपण दिवसभर हयातीत जे पाणी पितो त्या पाण्यासाठी देखील आपल्याला संघर्ष करावा लागतो पंच्याण्णव वर्षांनंतर देखील गावागावात पाण्याबद्दल भांडण होतात स्थानिक गावातल्या विहिरीवर काही समाजाच्या लोकांना आजही पाणी सेंदू दिलं जात नाही लक्षात घ्या ह्या पाण्याच्या इतिहासावर वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला बाबासाहेबांनी सत्याग्रह करून देखील एकोणीसशे एकोणचाळीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पनवेल नाक्यावर गेले बाजूला त्यांचा ड्रायव्हर गडकरी होता आणि बाबासाहेब आंबेडकरांनी पनवेल नाक्यावर गाडी थांबली गडकरीनं हॉटेलमध्ये प्रवेश केला आणि सांगितलं की बाबासाहेबांचा आवडता पदार्थ म्हणजे तळलेली भजे की एक प्लेट भजी दे आणि पाणी दे त्यानं भजी दिली आणि पाणी दिले तेव्हा हॉटेलवाल्याने विचारलं की गाडीमध्ये ही दिमागदार गाडी आलेली त्या गाडीत कोण साहेब आहे तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचा ड्रायव्हर गडकरी आहे त्यानं उत्तर दिलं की गाडीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आंबेडकर नाव ऐकल्याच्या नंतर हॉटेलवाल्याच्या तळपायची तळपायाची आग मस्तकाला गेली आणि त्यानं काय सांगितलं अरे भजी काय पाणी सुद्धा मी देणार नाही मार्च सत्ता ला बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला सत्याग्रह आणि ते वाक्य कानी पडलं बाबासाहेब स्तब्ध झाले डोळ्यामध्ये पाणी आलं मी बॅरिस्टर आहे मी एवढा मोठा शिकलेलो आहे आज केम्ब्रिजच्या विश्व गेटवर माझं नाव लिहिलंय द सिंबॉल ऑफ नॉलेज मला जर या देशात मिळत असेल पुन्हा त्यांच्या डोळ्यात पाणी आलं बाजूला हॉटेलमध्ये चुलांगनात घालण्यासाठी लाकडं फोडणारा सोनबा होता त्यांनी कडे पाहिलं पाहिले आणि तो सोनबा बाबासाहेबांपर्यंत आला बाबासाहेब पाया पडला स्वतःला त्यानं धन्य समजलं कारण त्या काळी बाबासाहेबांचा चेहरा पाहणं म्हणजे साधी सुधी गोष्ट नव्हती का चालण्याचा अधिकार बोलण्याचा अधिकार वागण्याचा अधिकार कपडे परिधान करण्याचा अधिकार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मग त्या बाबासाहेबांकडे पाहिलं आणि सांगितलं इथं माझं गाव आहे मी पळत जाऊन पाणी आणतो बाबासाहेब थांबा तो सोनबा वयवर्ष पन्नास साठ असणारा लगबगीत गावाकडे गेला गावातून एक त्यानं काय केलं माड भरून आणला पण तोपर्यंत बाबासाहेबाला पुढे जायचं होतं बाबासाहेब निघून गेले तो सोनबा दररोज माड भरून पाणी घेऊन यायचा त्या ठिकाणी उभं राहायचा कधीतरी बाबासाहेब येतील आणि बाबासाहेब का करतील हे पाणी पितील असा त्याला विश्वास होता एकोणीसशेचाळीस वर्ष उजाडलं सात वर्ष दररोज पाणी घेऊन येणारा सोनबा त्या ठिकाणी बाजूला पडलेले जे काही होत त्याचे जे खापरं होते ते जमा केले त्या ठिकाणी पुष्प अर्पण केलं आणि त्या ठिकाणी सोनबांना काय केलं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली म्हणजे त्या बाबासाहेबांना चौदार तळ्याचा सत्याग्रह करून एक हॉटेलवाला एक ग्लास पाणी देण्यास नकार देत असेल तर मग विचार कराज आपण पाणी पितो छान छान कपडे घालतो येणाऱ्या जयंतीत आपण नाचणार आहेत म्हणजे त्या सोनबा अशिक्षित असताना त्याची बाबासाहेब आंबेडकरांबद्दल ही श्रद्धा असेल तर आज शिक्षित लोकांची खरी ती श्रद्धा आहे का हा प्रश्न स्वतःला विचारा आपण ठेवलेले केस आपल्या केसा। केसाल मारलेला तुरा आपली कटिंग आपले घातलेले कपडे आणि स्त्रियाबद्दलचा आदर आपल्या डोक्यात आहे का आणि तो जर यस असेल आपण बाबासाहेबांच्या प्रत्येक गोष्टीवर विचारावर चालत असाल तर मग खऱ्या अर्थानं आपण शिक्षण घेतलंय ते चांगलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला आपण यामध्ये कुठलाही दुमत आहे दुमत नाहीये सत्याग्रहाचा दिवस ज्याला आपण सामाजिक सबलीकरण दिन म्हणून भारत सरकारनं साजरा केलाय भारत सरकारचा अभिनंदन पण एक गोष्ट महत्वाची आहे त्या पाण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागला आज आपण छान छान कपडे घालतो त्या कपड्यांसाठी आपल्याला संघर्ष करावा लागला पण या संघर्षामध्ये आपण कोणीही सोबत नसताना तो संघर्ष आपल्या बापानं करून दिला आणि एक अधिकार आपल्या पदरात दिलाय राज्य भाग क्रमांक तीन मध्ये मूलभूत अधिकाराने आज आपल्या देशात आपल्याला बोलता येते छान पद्धतीने आपलं मत व्यक्त करता येते कुठेही फिरता येते आपल्यासाठी वेगळी पंगत नाही आपण कोणाच्याही ताटात जेवू शकतो जो बाबासाहेबांच्या विचारांना मानतो तो आपल्या ताटात जेऊ शकतो हे कोण करून दिला असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मात्र शिक्षित वर्गाने बाबासाहेब आंबेडकर हे डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घेसाल मनात उतरिसाल आणि ज्या ठिकाणी अन्याय होतो अत्याचार होतो त्या अत्याचाराच्या विरोधात समर्थनार्थ महत्वाची गोष्ट बाबासाहेबांचे विचार म्हणून एक समाज म्हणून एकत्र येसाल एवढी एक अपेक्षा चौदार तळ्याचा सत्याग्रह आणि आपल्याला भेटलेलं पाणी हे काही साधी सुधी गोष्ट नाही हे कार्य तुम्ही केलात आणि आमचं जीवन सफल करून गेलात त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परमपूज्य बोधी सद्व महामानव यांच्या विचाराला विनम अभिवादन धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम जय भारत